नमस्कार. Sant Swami Maza Sangati या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, गुरुभक्तीचा नेमका अर्थ काय असतो किंवा गुरू आपण कसा ओळखायचा असतो? सध्या जे आपल्याला गुरू दिसत आहेत तर त्यांच्यामध्ये देवत्व नक्की असतं का किंवा त्यांच्या मागे आपण जावं का, अशा प्रकारचं एक कमेंट मला आली होती आणि मी खरंच स्वागत करतो अशा सगळ्या आपल्या सभासदांचं की जे मनमोकळेपणाने संवाद साधतात आणि मलासुद्धा विचार करायला प्रवृत्त करतात किंवा मी अंतर्मुख होऊन विचार करतो की खरंच गुरुभक्तीचा अर्थ नेमका काय असतो. बुवांकडे जाणं हा भक्तीचा प्रकार आहे का, किंवा त्यांना फॉलो करणं किंवा ते जे म्हणतील ते निमूटपणाने ऐकणं हे म्हणजे भक्ती असते का, असं खूप काही आहे. म्हणजे पण सध्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने बाजारामध्ये बाजारूपणा वाढलेला आहे अध्यात्माचा, अध्यात्म हे विकलं गेलेलं आहे किंवा त्याचा जो बाजारूपणा झालेला आहे त्याच्यामुळे व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी किंवा लोकांच्या भावनेचा फायदा किंवा गैरफायदा घेण्यासाठी बरीचशी मंडळी आपल्याला आज दिसत आहेत. काही वर्षानंतर मग त्यांच्यावरती कदाचित केस होते, मग ते त्यांना अटक होते, हा सगळा रितसर प्रकार होतो. भूखंड बळकावले जातात, त्या भूखंडांमध्ये खूप चुकीच्या गोष्टी घडतात, महिलांवर अत्याचार होतात किंवा लहान मुलांचे खून होतात, अशाही गोष्टी खूप घडलेल्या आहेत, घडत आहेत अजूनही सर्रासपणे आणि तरीसुद्धा माणसं तसं जात आहेत. खरं म्हणजे भक्ती ही प्रेमासारखीच आहे, ते डोळसपणे करायची म्हणजे नेमकं काय करायचं? जसं आपण म्हणतो ना की प्रेम हे असं गोष्ट आहे ना की जे ठरवून होत नाही किंवा मग त्याला कुठला असा नियम नसतो की असं असं झालं आणि सगळं गोष्टी जुळून आल्या की मग ते प्रेम झालं, असं नाही होत. अगदी कधी कधी काही क्षण पण पुरेसे होतात ते प्रेम जुळण्यासाठी. तसंच भक्तीचं पण काहीतरी असावं असं म्हणतात. एकीकडे चोखामेळा म्हणतात की जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचं मी महार. तुमचं दर्शन होण्यासाठी किंवा तुमचं उष्ट खरकटं खाण्यासाठी सुद्धा माझी तयारी आहे, पण इतकं मी तुमच्या अधीन गेलेलो आहे, मला तुमचं दर्शन पाहिजे. शबरीमातेचं उदाहरण आपण बघितलं आहे की रामाच्या दर्शनासाठी तिने आयुष्याचा किती काळ घालवला होता. ही जी सगळी संत मंडळी आहेत, ह्या सगळ्या संत मंडळींचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी समर्पण केलं होतं, समर्पित भाव पूर्ण जपला होता आणि त्यांच्या गुरूंबद्दल किंवा त्यांच्या मनातल्या ईश्वराबद्दल त्यांना निस्सीम भक्ती होती. त्यासाठी जे वाटेल ते करायला ते तयार होते.
भेटी लागे जीवा लागलीसी आस, असं त्यांना एक झालेलं होतं. त्यामुळे त्यांच्या जीवाला फक्त एकच ध्येय राहिलेलं होतं, मला बंगला पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, किंवा मला खूप काही पैसे पाहिजेत, लक्ष्मी हातात माझ्या पाणी भरलं पाहिजे लक्ष्मीने, अशी काही स्वप्न नव्हती त्यांची. त्यांचं फक्त एकच ध्येय होतं, मला परमेश्वर प्राप्ती झाली पाहिजे, मला परमेश्वराचं निस्सीम दर्शन झालं पाहिजे आणि त्यासाठी मला जे करावं लागलं ते काही हरकत नाही, पण मी त्याचं सतत नामस्मरण घेईन, त्याच्या नामामध्ये मी तल्लीन होईन, लीन होईन, पण मला त्याचं दर्शन घ्यायचं आहे. पण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्यासमोर बऱ्याचशा प्रापंचिक समस्या असतात, स्वतःच्या करिअरच्या काही आपल्या गोष्टी ठरलेल्या असतात, काही महत्त्वाकांक्षा असतात, काही स्वप्न आपण बघत असतो, ती पूर्ण करण्यासाठी आपण धडपड करत असतो आणि त्या भक्तीचा थोडा वेगळा अर्थ आपण असा घेतो की ती सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला एखादा गुरु हवा असतो, मेंटॉर, एक्सपर्ट, किंवा तुम्हाला तुमचा मॉरल वाढवण्यासाठी तो एक सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी आपण कोणाला तरी शोधत असतो आणि सध्याच्या काळामध्ये तसा त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. त्यामुळे मॅक्झिमम सगळ्या ज्या काही रील्स येतात आपल्याला बघायला मिळतात किंवा हे म्हणतात की ते मला लक्ष्मीप्राप्ती कशी होईल, किंवा मी एक माझं नावाची तोडफोड केली किंवा हे बघितलं किंवा हातावर काही बॉलपेनने लिहिलं की माझ्याकडे पैशांचा ओघ कसा सुरू होईल, ह्या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष जायला लागतं. मग वास्तू येतो, मग विशारद येतो, मग हातात 50-50 अंगठ्या घाला, गळ्यात काहीतरी लॉकेट घाला, असं त्याकडे आपलं सगळं लक्ष जातं. आणि कुठून का होईना पण मला जे माझं इप्सित साध्य करायचं आहे त्याच्यामागे आपण धडपडायला लागतो. आता याच्यामध्ये भक्ती एलिमेंट हा किती आहे हा भाग पोर्शन वेगळं करणं खरंच खूप कठीण आहे. म्हणजे पाण्यामध्ये एखादा रंग आपण टाकावा आणि त्यातून ते त्याचं वेगळेपण आपण सिद्ध करायला जावं, तितक्या या गोष्टी थोड्याशा गूढ आहेत असं मला वाटतं, अनाकलनीय आहेत. म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला एवढंच कळतं की मी स्वामींना समर्पित केलेलं आहे, स्वामींना समर्पित केलेलं आहे, पण मी मठामध्ये रेग्युलर जातोच असं नाही, मी अक्कलकोटला नेहमी जातोच असंही नाही, मी दर गुरुवारी उपवास करतो असंही नाही, मी अनवाणी पायात चालत जातो असंही नाही. यापैकी जे जे सांगितलं जातं त्यापैकी मी काहीच करत नाही, पण तरीसुद्धा मी भक्ती करतो. याचं कारण असं आहे की स्वामी माझ्या 24 तास अवतीभोवती असतात. मला जे काम दिलेलं आहे, मला जे करायचं आहे ते काम माझ्या निष्ठेनं मी करतो, हेच माझ्यासाठी मला वाटतं भक्ती आहे. आणि त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. म्हणजे मी सोशल मीडियावरती सांगतो आहे म्हणून त्याचा फायदा घेऊन असं काही सांगावं असंही मला वाटत नाही की मी खरंच खरंच खूप दर गुरुवारी स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही. मी सकाळी 4ला उठतो आणि मग 4ला उठून मी प्राणायाम करतो आणि मग गुरुभक्तीचं नाव घेतो, मी 108 माळा ओढतो. ते तसं मी काही जे करत नाही ते सांगण्यात काही अर्थ नाही. पण तरीसुद्धा स्वामी माझ्याकडे पूर्ण लक्ष देतात किंवा त्यांची पूर्ण ते माझी काळजी घेतात, ही माझी पूर्ण खात्री आहे आणि त्याची श्रद्धा आहे.
पण सध्या काय झालेलं आहे की ही जी सगळी थोतांड म्हणतो ना आपण, किंवा ज्याला केवळ बोलबच्चन असणारी मंडळी आहेत, लोकप्रियता वाढवण्यासाठी दुसऱ्यांचा गैरफायदा घेणारी मंडळी आहेत, तर ती समाजात वाढल्यामुळे सगळ्यांनाच त्या भक्तीबद्दल थोडी शंका निर्माण होते. मग भक्ती ही खरं तर असं म्हणतात की आपल्या गुरूंनी अंधारात उडी मारायला जरी सांगितली तरी आपण ती निमूटपणे मारावी, कारण तो गुरूंचा आदेश असतो, गुरूंनी सांगितलेलं असतं. मग अशा याच्यामध्ये तिथं आपण जर शंका घेतल्या तर मग आपली भक्ती कमी आहे असं तर वाटत नाही ना. आणि म्हणूनच मग अशा काही केसेस घडतात की जिथे पुण्याचं उदाहरण आपण बघितलं की 13-14 कोटींना एका गुरूंनी, म्हणजे तथाकथित गुरूंनी गंडा घातला आणि ते पळून गेले. त्यांच्या मुलांना बरं करतो असं आश्वासन दिलं त्यांनी आणि हे केलं. आता याच्यामध्ये मला एक गोष्ट आवर्जून नमूद करायची की ज्या पद्धतीने ही मंडळी अशा बुवांकडे जातात किंवा ती हतबल मानसिक अवस्था असते, हे मी 100% समजू शकतो. म्हणजे खरंच मला मान्य आहे की आपण किती शिकलेलो आहोत, मग शिकलेल्यांनी असं करावं का बरं, किंवा त्यांनी असं जावं का बरं, ते तर एवढे शिकलेले आहेत, मग ते त्या गुरुकडे का गेले, हे असं म्हणण्यात खरंच काही अर्थ नाही. शेवटी शिकलेलं असो किंवा नसो, माणसाकडे डिग्री असो किंवा नसो, त्याचा आणि या मनाचा काडीमात्र संबंध नाही आहे. कारण एक साधी गोष्ट आहे ना की जेव्हा आपण हतबल होतो, सगळी दारं आता बंद आहेत माझ्यासाठी असं वाटायला लागतं, त्यावेळेला कुठून तरी कुणीतरी आशेचा किरण जर दाखवत असेल तर आपल्याला साहजिकच मन तिकडे ओढतं की अरे माझ्या मुलांचं कल्याण होतं आहे त्याच्यामध्ये, त्यामध्ये माझा स्वार्थ काहीच नाही आहे, तर करून बघू आपण एखादा उपाय. कुणी सांगावं, कदाचित त्यांना यश मिळू शकतं. आत्तापर्यंत जे काही मला शक्य झालं नाही, जिथे मी हतबल झालो होतो तिथे मला कुणीतरी सपोर्ट करतं आहे, कुणीतरी माझा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी मदत करतं आहे, तर मी तिथे का नाही जावं, साहजिक आहे. पण मग इथे थोडंसं तेच ज्ञानबाचे मेख आहे. काय होतं माहिती आहे का की मी ज्यावेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास सांगतो की नामस्मरण करा, नामस्मरण करा, नामस्मरण केल्यामुळे तुमच्या गुरूंचं तुमच्यावरती लक्ष असतं, मग ते कुलदेवतेचं नामस्मरण असू देत किंवा तुमच्या गुरूंचं नामस्मरण असू देत, पण त्यामुळे तुमच्या शरीरामधली जी मानसिक तुमची अवस्था आहे ती बदलायला नक्की कारणीभूत होतं. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे किंवा गणपती स्तोत्र आहे किंवा गुरूंचं नामस्मरण आहे, ह्या गोष्टींमुळे तुमच्या शरीरातली मनातली अंतर्गत ताकद आहे, जी शक्ती आहे ती वाढायला मदत होते. आणि अशा थोतांड लोकांपासून आपण थोडेसे परावृत्त होत जातो, त्यांच्यापासून आपण थोडंसं लांब राहायला लागतो. म्हणजे मी स्वामींचं नेहमीच उदाहरण देतो की स्वामींनी मलाही अशा खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत त्या संस्थांची ओळख करून घेण्याचा प्रयत्न केला. संस्थांच्यापर्यंत मी गेलो, पण मी कधीच तिकडे रमलो नाही किंवा कधी तिकडे मी जास्त जास्त काय म्हणजे फक्त बघून आलो आणि बघितल्या क्षणीच मला असं वाटलं की नाही, हे काही बरोबर नाही आहे, मी तात्काळ तिथून बाहेर पडलो.
ही किमया स्वामींनी केली असं मला वाटतं. त्या गुरूंमध्ये ती शक्ती आहे की ते तुम्हाला सगळं इंट्रोड्यूस करून देतात. मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये मी म्हटलेलं आहे की स्वामी ही अशी शक्ती आहे की जी तुम्हाला सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देते, सगळ्या देवदेवतांचं तुम्हाला मार्गदर्शन घ्यायला ते एक प्रवृत्त करते की तुम्ही घेऊन बघा, माझीच भक्ती करा किंवा माझीच आरती करा असंही म्हणणारे काही आहेत. त्यांच्या आरत्यांमध्ये स्वतःचाच उल्लेख आहे, माझी मदत करा किंवा माझी आरती करा. मग त्यांच्या बायको, त्यांच्या मिसेस किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचे फोटो लॅमिनेट केलेले ते 10-20 रुपयाला विकायचे. म्हणजे हा सगळा खूप मोठा बाजार आहे. माफ करा, कदाचित काही लोकांच्या भावना याच्यामुळे दुखावल्या जाऊ शकतात, पण कुणालाही वैयक्तिक टिप्पणी मला करायची नाही आहे किंवा कुणाच्याही श्रद्धेवर मला बोट ठेवायचं नाही आहे. प्रत्येकाच्या विश्वासाचा हा भाग आहे. पण ज्या पद्धतीने ही मंडळी पैशांचा व्यवहार करतात, मला नेहमी असं वाटतं की संतपदाला पोचलेल्या मंडळींना हा मोह कशासाठी? चार्टर्ड फ्लाईट्सने ही मंडळी फिरतात किंवा त्या NGOs असतात त्यांच्या, त्याच्यावर ते डोनेशन्स काढतात, त्यांच्या शाळा चालवतात, त्याच्यात कंपल्सरी हजारो लाखो रुपयांचं डोनेशन घ्यायला पालकांना भाग पाडलं जातं. त्याचं काय होतं पुढे, कसं ऑडिट होतं, काय होतं, सगळं परमेश्वराला ठाऊक आहे. मोठमोठे भूखंड बळकावले जातात, कदाचित त्याच्यासाठी वृक्षतोड केली जाते, जंगलतोड केली जाते, असे अनेक प्रकार तिथे चालतात. लोकांना जमवण्याचं वेगळं कसब किंवा कौशल्य त्यांच्याकडे आहे हे 100% मान्य आहे. पण मग त्यांना विलासी जीवन कशासाठी आहे? 25-25 लाखाच्या बाईकवरून ते काही गुरु फिरतात, काही विमानात बिझनेस क्लासमधून फिरतात, हे सगळं कशासाठी? जर तुम्ही त्या पदाला पोचलेला आहात तर ही लालसा तुमच्या मनात असता कामा नये. त्यामुळे मला असं नेहमी वाटतं की भक्ती करताना ना इथं थोडंसं डोळसपणे विचार केला पाहिजे की मी तुमचं काम करून देतो, ठीक आहे, पण मग ते काम कसं पद्धतीने करून देतो? तुम्हाला कदाचित मी काही मंत्र सांगेन किंवा तुम्हाला कदाचित मी काही जप सांगेन किंवा काही आचरण करायला सांगेन, तुमच्या नियमांमध्ये काही बदल करायला सांगेन, पण डायरेक्ट जर मी तुमचे अकाउंट नंबर मागायला लागलो किंवा तुमच्याकडनं OTP येईल किंवा तुमच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, तुमच्या FDs आहेत, त्या तुम्ही तुमच्या नावावरती न करता माझ्या नावावरती ट्रान्सफर करा, अशा पद्धतीचं काही वक्तव्य करायला लागलो तर तिथे मग भक्तीला थोडंसं डोळसपणाची जोड असणं जास्त गरजेचं आहे. आता साधारणपणे गुरुजी लोक जे फीस घेतात, फीसचा याच्यामध्ये समावेश नाही आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत की त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे, ती दक्षिणा आहे. कुठल्याही गोष्टीचं मूल्य तुम्हाला चुकवलं पाहिजे या मताचा मी आहे. मग गुरुजींनी जर जप सांगितलं असेल तर जपाचे ते पैसे आकारत असतील तर ते देणं आपल्याला भाग आहे, त्यात चुकाचुकव करता कामा नये, कारण त्यांनी ते विनामूल्य करावं अशी आपण अपेक्षाही करू शकत नाही. त्यामुळे मी आवर्जून हे नमूद करू इच्छितो की समाजामध्ये अजूनही असे काही मंडळी आहेत की ज्यांची कदाचित कुंडलिनी जागृत झालेली आहे, ज्यांना कदाचित खरोखरच त्या अनुभूती येतात की तुमचं पास्ट किंवा तुमचं मागे काय घडलेलं आहे किंवा त्याचे परिणाम पुढे काय होणार आहेत तुमच्या भविष्यामध्ये, अशी मंडळी नक्की आहेत.
पण काय होतं की या चुकीच्या किंवा चोर लोकांमुळे कदाचित जे गुणी मंडळी आहेत त्यांच्यावरती पण अन्याय होतो. त्यामुळे कृपया या गोष्टीची काळजी घ्या की मला कोणालाही दुखवायचं नाही आहे. मी हे मान्य करतो की समाजामध्ये खरेच सज्जन मंडळी अजूनही आहेत आणि त्यांच्या वाणीमध्ये तेवढी खरंच ताकद आहे की जे तुम्हाला तुमचं वर्तमान बदलायलासुद्धा प्रवृत्त करू शकते. त्यामुळे त्यांचा मला खरंच आदर आहे. पण बुवाबाजी करणारी जी मंडळी आहेत की जे तुमचं अकाउंट नंबरवरून डायरेक्ट पैसे घेतात किंवा तुम्हाला गुगल पे करायला सांगतात, अशा पद्धतीच्या मंडळींचा जो पोबारा येतो त्याचं मूळ कारण मला असं वाटतं की आपली गुरूंवरची आपली श्रद्धा कुठेतरी कमी पडते. आपल्याला इन्स्टंट काहीतरी पाहिजे असतं किंवा काही गोष्टी आपण ॲक्सेप्ट करत नाही. ॲक्सेप्टन्स is bliss असं म्हणतात. आता असं म्हटलं जातं ना की जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणजे एखाद्याचं दुःख बघून जर मला वेदना होत असतील किंवा माझ्या संवेदनांमध्ये काही बदल होत असेल, मला वाईट वाटत असेल आणि त्यासाठी जे काही चांगलं आहे ते जर मी करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते साधुप्रद आहे किंवा ते आपण चांगल्या माणसांचं लक्षण आहे, सत्संग आहे असं आपण म्हणू शकतो. पण जर एखाद्याच्या भावनेचा फायदा मी घेतला की अरे तुमची आर्थिक परिस्थिती बरी नाही आहे किंवा तुमचं आजारपण हे सध्या घरामध्ये तुमच्या प्रचंड प्रमाणात आहेत, चला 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 तुम्ही वास्तू बदला, मला 2-2.5 लाखाची फीस आहे ती माझी फीस भरा आणि मग त्या वास्तूमध्ये तुम्हाला बदल करायचा, मग कुठेतरी दगड ठेवा, कुठेतरी धोंडा ठेवा, कुठेतरी हा चायनामधून मागवलेला काहीतरी एक गोष्ट वस्तू आहे ती या तुम्ही उशाखाली ठेवा. हे असे उपाय करून आपण त्यांना श्रीमंत करतो. आपल्यामध्ये किती बदल होतात हा एक वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे मनाला बळकटी देण्याचं काम हे खरं आपल्या समर्थांनी केलेलं आहे. समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं की जे प्रत्येकाने तो वाचला पाहिजे, प्रत्येकाने तो आचरणात आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ते जर आपण करत असू ना तर मग आपल्याला दुसऱ्या कोणाचीही गरज भासणार नाही. कितीतरी लोक मला फोनवरती विचारतात की आम्ही म्हणजे तुम्ही कुंडली बघता का, किंवा मग हे वास्तू त्याबद्दल तुम्ही सांगता का, मला मनात काहीतरी त्रास होतो आहे, मला अस्वस्थता वाटते, काही केल्या मला चैन पडत नाही आहे, मी मठात जातो, मी किंवा मंदिरात जातो किंवा मी स्वामींचं नावही घेतो, पण मला कशाचाच काही फरक पडत नाही आहे. तर असं होत नाही, कशाचाच फरक पडत नाही असं होत नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण समर्पित भाव करता ना त्यावेळेला एक गोष्ट आवर्जून होते, ती म्हणजे जे काही माझ्या आयुष्यामध्ये घडतं आहे ते स्वामींच्या इच्छेमुळे घडतं आहे, त्यांची इच्छा आहे, कदाचित यातून मला काहीतरी शिकवणार आहेत स्वामी, काहीतरी मला ते धडा देऊ इच्छित आहेत किंवा माझ्या चांगल्यासाठीच ते करतायत, ही भावना आपल्या मनामध्ये जर आली तर आपल्याला दुसऱ्या गोष्टी कुठल्याच कुबड्यांची गरज लागणार नाही.
पण तो विश्वास आपला कुठेतरी कमी असतो. अर्थात काही वर्षांपूर्वी माझ्याही बाबतीमध्ये तसंच होतं. मी मागे अनेकदा व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे की मग कोणीतरी काहीतरी खडा बाजारात मिळेल, 100 रुपयात खडा मिळेल, तो खडा परिधान करा, तिथे आपण जातो. कदाचित मग कोणी एखादा बुवा सांगतो की मी तुमचं सगळं भविष्य सांगतो, सगळं तुमचं नावाची तोडफोड जरा तुम्ही करा आणि त्यातून तुम्हाला काय अनुभूती येते ते तुम्ही बघा, लक्ष्मी तुमच्या घरात पाणी भरेल. मला सांगा, आता भारताची लोकसंख्या एवढी जास्त आहे, त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली किती लोकं आहेत? मुळात दारिद्र्य रेषेखाली आपण का आहोत हाही वेगळा मुद्दा विचार करण्यासारखा आहे. तर इकॉनॉमिकली आपण बॅकवर्ड आहोत. ह्या सगळ्याच मंडळींनी त्यांच्या सह्या धडाधड बदलल्या, त्यांच्या नावामध्ये बदल केले किंवा हाताने बोलपेनने हिरव्या किंवा दुसऱ्या कुठल्या पेनाने काही आकडे लिहिले, तर खरंच यांची प्रगती सुधारू शकते का? म्हणजे अर्थशास्त्रज्ञ जे बसतात संसदेमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या खात्यांमध्ये काम करणारी मंडळी, यांचं काम तर मग किती सोपं होईल. त्यामुळे ह्या गोष्टींना खरंच अर्थ नसतो. तिथे डोळसपणा तुम्हाला पाहिजे की मला माझ्या भाग्यामध्ये जे आहे, जेवढं आहे तेवढं मला 100% मिळणार आहे. एखादी गोष्ट मला काय आवडते यापेक्षासुद्धा जास्त माझ्या हितासाठी काय आहे, माझ्या चांगल्यासाठी काय आहे ते मला गुरु देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे नेहमीच मला असं वाटतं की मला जे पाहिजे, मला जे आवडतं आणि माझ्यासाठी जे आवश्यक आहे त्या दोघांमध्ये नेहमी फरक असतो. लहान मुलांना जसं जंक फूड आवडतं किंवा त्यांना टिमटिंग पदार्थ खूप जास्त आवडतात, बाजारातले पदार्थ, पॅकबंद पदार्थ किंवा सतत मोबाईल बघणं, स्क्रीन बघणं, TV बघणं, हे प्रकार त्यांना आवडतात, पण त्यांच्यासाठी ते आवश्यक आहेत का? अजिबात नाही. आपल्याला कारण त्यातले धोके माहिती असतात, म्हणून आपण शक्यतो त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो. अरे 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 नको नको, नाही, हे हेल्दी फूड नाही आहे, हे तुझ्यासाठी योग्य नाही, हे तू खायचं नाही, हे बाजारात मिळणारे पॅकबंद प्रोडक्ट चांगले नसतात, तुला घरी करून जे देतात ते तू खा. हे आपण सतत का त्यांच्या मागे लागतो? कारण त्यांना जे आवडतं यापेक्षा त्यांच्यासाठी काय आवश्यक आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं की आपले गुरुसुद्धा आपल्याला हेच करत असतात. म्हणून अशा कुठल्याही नकली बाजारातल्या बुवांच्या मागे लागू नका. मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, मला अमुक करा तमुक करा असे म्हणणारे खूप असतात. माझ्या अंगात येतं किंवा शंकर महाराज अंगात येतात, ते तिथे नाचतात किंवा हे करतात, ते घागरी फुंकण्याचा वगैरे प्रकार असतो. तो दुर्दैवाने मला असं म्हणावंसं वाटतं बऱ्याच ठिकाणी सपशेल खोटा असतो. पुन्हा एकदा माफी मागतो मी, कदाचित काही लोकांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे जे जेन्युअन आहेत आणि खरोखर उत्तम आहेत त्यांच्यावर कदाचित अन्याय होऊ शकतो, पण त्यांचं अस्तित्व मी अमान्य करत नाही. खरंच अशी माणसं काही आहेत की ज्यांना अनुभूती येते, खरोखरच अनुभूती येते, पण बहुतांश मंडळी थोडंसं बाजारोपणाचं एक हे करतात, म्हणजे स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी किंवा काय, म्हणजे यातलं गूढ थोडंसं आपण तिथे बघितलं पाहिजे. मी ज्या भागामध्ये राहतो तिथे गणपतीच्या दिवसानंतर मी असं एक तो पेंडॉल टाकलेला असतो, काही मुलं तिथे पत्ते खेळत असतात, रात्री त्या भागाची राखण करत असतात आणि ते गस्त ते आवडीने करत असतात. ती मुलं व्हॉलंटियर्स बिचारे त्यांची सकाळची नोकरी वगैरे सगळं सांभाळून रात्री तिथे गस्त घालण्याचा प्रकार करत असतात. तिथे मी एक महिला बघितली आणि सपशेल ढोंगी असं वाटत होतं, म्हणजे अक्षरशः मॉब कॅप्चर करण्यासाठी किंवा जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी ती तो प्रकार करते असं वाटत होतं. केस तिचे मोकळे होत नव्हते, मग ते केस मोकळे होण्यासाठी ती प्रयत्न करायला लागली. तर तुम्हाला घुमलं पाहिजे, मग असं असं त्या क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज थोडंसं तुम्ही फिरलं पाहिजे. हे सगळे प्रकार करून तुम्ही लोकांना फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी प्रयत्न करता, पण ती अनुभूती खरंच तुम्हाला होते का, ती दिव्यता तुमच्यामध्ये खरंच आहे का, हा प्रश्न अलिदा असतो. म्हणून सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की नामस्मरणावरती भर द्या. नामस्मरणामुळे सत्संग अधिक वाढतो. म्हणजे कदाचित असंही होऊ शकतं, आज जाने की जिद ना करो, यूं ही पहलू में बैठे रहो, आज जाने की जिद ना करो. म्हणजे एकदा तुम्ही गुरूंच्या सानिध्यात आलात की गुरु कदाचित तुम्हाला असं म्हणतात की बाळा आता इथून जायचं नाहीस तू, माझ्याकडे तुझं पूर्ण लक्ष आहे आणि ते लक्ष असल्यामुळे तुझ्यासाठी जे योग्य आहे ना ते मी तुझ्यासाठी करणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. हे देवत्वाचं लक्षण आहे. हा सत्संग आहे की जिथे आपलं मन रमतं, जिथे आपल्याला तो ऑरा किंवा ते वातावरण, ते वलय आपल्याला हवं हवं असं वाटतं आणि तिथे आपण काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. जे ईश्वरानं दिलेलं आहे किंवा जे निसर्गानं तुम्हाला दिलेलं आहे ते कदाचित फार कमी लोकांना जमू शकतं की त्याच्यामध्ये बदल करणं, त्याच्यामध्ये ढवळाढवळ करणं, पण बहुतांश लोकांना तेवढं जमत नाही. बाजारूपणा खूप जास्त वाढलेला आहे. लोकांना कमीत कमी श्रमामध्ये जास्तीत जास्त पैसे पाहिजेत, त्यामुळे अध्यात्माचा थेट संबंध आजकाल पैशांशीच येतो. आध्यात्मिक गुरुसुद्धा आजकाल लक्ष्मी तुमच्याकडे कशी राहावी याचबद्दल अधिकाधिक उपाय सांगतात, कारण लोकांना ते आवडतं, व्ह्यूज जास्त मिळतात. मागे एका अशाच एका तज्ज्ञ मंडळीशी मी बोलत होतो, त्यांनी मला हे सांगितलं की मला पटत नाही ते, पण मला जरी पटत नसलं तरी लोकांना ते बघायला खूप आवडतं. त्यामुळे मग लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करता येईल, लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी काय करता येईल, किंवा माझ्याकडे पैसा, ते लोकं असं दावाही करतात की तुमच्याकडे इतका पैसा येईल की ते पैसे मोजून मोजून तुम्ही थकाल. <laughs> मी म्हणून म्हणतो नको बाबा, मला तू थकवा नको. थकायला होत असेल इतके पैसे लोकून तर उगीच कशाला तो थकवा आणा, मग तो थकवा घालवण्यासाठी परत अजून दुसरं काहीतरी हे करा, त्यापेक्षा जेवढं आहे आपलं तेवढं चांगलं आहे बाबा, ते छान आहे. पण ही मानवी मनाची लालसा आहे ना, ती कमी होणं हे खूप गरजेचं आहे. आणि ती कमी होण्यासाठी अध्यात्माचा मार्ग वापरला पाहिजे, ती कमी होण्यासाठी गुरुभक्तीचा मार्ग वापरला पाहिजे. की हे सगळं डेप्रिसिएबल आहे, सगळं डेप्रिसिएबल आहे, सगळं जाणार आहे.
तुम्ही नव्यानं तुमचं काम करत राहा, ती प्रोसेस सगळी एन्जॉय करा. मागे एक CA student माझ्या संपर्कात आला होता, म्हणजे तो अजूनही संपर्कात आहे. तर तो हे सांगत होता की मी 10-10, 12-12 तास अभ्यास करतो सर, पण मला असं वाटतं की सोडून दिलं पाहिजे, त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. म्हटलं हीच खरी ज्ञानबाची मेख आहे. <laughs> प्रोफेशनल कोर्सेस आहेत, CA, CWA, CS, याचा मनापासून केलेला अभ्यास तुमच्या वाया कधी जाणार नाही तो. ठीक आहे, एंड रिझल्ट त्याचा कदाचित वेगळा असेल, जो 2%, 5%, 7% रिझल्ट लागतो पूर्ण भारतातून, त्यात कदाचित तुम्ही त्या टक्क्यांमध्ये नसाल, पण ती सगळी प्रोसेस आहे, ती प्रोसेस तुम्हाला खूप काही शिकवून जाते. त्या प्रोसेसमुळे तुम्हाला कळतं की तुमची अभ्यासाची बैठक किती वेळाची आहे. तुम्ही सलग 8-10 तास अभ्यास करू शकता, तुम्ही सलग रात्रीचं जागरण करू शकता, तुम्ही एक ध्येय निश्चित करू शकता, त्या ध्येयानं प्रेरित होऊन तुम्ही सतत नवीन ते काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करता. खूपशा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या तुम्हालाही माहिती नसतात, पण त्या अभ्यासामुळे त्या कळतात. त्यामुळे एंड रिझल्ट जरी आपला वेगळा असला तरीसुद्धा ती जी प्रोसेस आहे, ती जी प्रक्रिया आहे, ते मॉड्यूल वाचणं, ते पाठ करणं किंवा ते डोक्यामध्ये साठवण्यासाठी केलेले प्रयत्न, ही प्रोसेस पण खूप एन्जॉय करायची असते. प्रवास, जसं आपण सुरुवात करतो प्रवासाची आणि एक शेवट असतो, तर प्रवास आणि याच्या शेवट तुमचं डेस्टिनेशन याच्यामधली जी प्रोसेस आहे ना, ती जितकं आपण एन्जॉय करू तितकं आयुष्य आपलं जास्त चांगलं होतं. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की अशा बुवाबांच्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. सगळी एनर्जी आपण आपल्या कामामध्ये जर घालवली ना, तर हे ज्योतिषी, वास्तू, हस्तरेषा, सही वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला पडतील. मी ते सायन्स अमान्य करत नाही आहे, <laughs> परत एकदा सांगतो, ते सायन्स आहे, ते फील्ड आहे, खूप लोकं त्याच्यावर संशोधन करतायत, खूप चांगलं काम करतायत, त्यांची अभ्यासवृत्ती याचं मला खरंच कौतुक वाटतं, मनापासून कौतुक आहे. पण आपण एकदा त्याच्या अधीन गेलो ना की आपण पांगळे होत जातो. मग प्रत्येक वेळेला शंका येते की अरे मी माझं नाव असं असं लिहितोय म्हणून काम होत नाही आहे, अरे रे माझं या घरामध्ये ही भिंतच अशी आहे ना म्हणून मग मला अडथळे येत आहेत, अरे रे मला हा गुरुच चांगला नाही आहे ना म्हणून हे होतं. तसं करण्याची काही गरज नाही आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, सत्संग, सत्कर्म, इंटेन्शन्स तुमचे चांगले ठेवा. काही लोक धादांत शिष्ट असतात, प्रचंड खोटं बोलतात, त्यांचं मन हे आतून अतिशय कलुषित असतं. दुसऱ्यांचं हेवेदावे किंवा दुसऱ्यांवरती मत्सर किंवा दुसऱ्यांचं चांगलं का होतं आहे बरं, माझं चांगलं झालं पाहिजे त्याच्यापेक्षा, हे सतत त्यांच्या मनामध्ये चाललेलं असतं. आणि वरून मग देवपूजा करणं, चांदीची भांडी असतात, लक्ष्मीपूजनाला वेगवेगळं काहीतरी हे करणं, नैवेद्य दाखवणं, हे सगळे असे प्रकार खूप करतात. पण खरं सांगू का, तुमच्या देवाला या गोष्टींची, कुठल्याच गोष्टींची काहीही किंमत नसते. कारण देव तुमची ही काया नाही तर तुमचं मन बघत असतो.
काया ही पंढरी, आत्मा हे म्हणतात तशा पद्धतीचं आहे. त्यामुळे ह्या वरून जे काही दिसतं त्यापेक्षासुद्धा जास्त तुम्ही आतून काय विचार करता हे भगवंताला जास्त महत्त्व आहे. ब्रह्मांड किंवा युनिवर्ससुद्धा तुम्हाला तेच देतो की तुम्ही जे आतून विचार करता. तुम्ही जर आतून विचारच मुळात चांगले करत नसाल तर मग तुम्हाला काही ते मिळण्यात अर्थ नाही. असो, पुन्हा एकदा नवीन विषयांसह या चॅनलमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या गुरूंचं नामस्मरण करा असं आवर्जून विनंती पुन्हा एकदा सगळ्यांना करतो. जो जे वांछील तो ते लाभो. आपल्या सर्वांना जे जे आवश्यक आहे, तुमच्या हिताचं जे आहे ते तुमचे गुरू तुम्हाला मिळवून देवो अशी मी प्रार्थना करतो. भेटूयात पुन्हा. नमस्कार.